राहुरी तालुक्याची कामधेनू अशी ओळख असलेल्या डॉक्टर बाबा तनपुरे सहकारी साखर कारखान्यावर अखेर जिल्हा बॅंकेकडून जप्तीची कारवाई करण्यात आली आहे. जिल्हा बँकेच्या थकीत अठ्ठ्याऐंशी कोटी रुपयाचं कर्ज मुदतीत न फेडल्यानं ही कारवाई करण्यात आली. शैक्षणिक संस्था वगळता कारखान्याच्या इतर मालमत्ताही जिल्हा बँकेनं ताब्यात घेतल्या आहे. कर्जाचा डोंगर झाल्यानं गेल्या तीन वर्षापासून बंद असलेल्या डॉक्टर तनपुरे कारखान्यावर जिल्हा बँकेची जप्ती येणार अशा गेल्या कित्येक दिवसापासून चर्चा होती. आज कारवाई होणार, उद्या होणार अशा बातम्या नेहमीच येत होत्या. सोमवारी अखेर जप्ती कारवाईची प्रक्रिया पूर्ण झाली. यावेळी कारखान्यावरील कर्जाच्या पुनर्गठनाचा मार्ग मोकळा झालाय. थकीत कर्जाचे पुनर्गठन होऊन कारखान्याच्या संचालक मंडळाला पुन्हा नव्यानं कर्ज देऊन कारखाना यंदाच्या गळीत हंगामात सुरू होण्यासाठी डॉक्टर सुजय विखे यांच्या शिष्टाईला यश आल्याचं या कारवाईवरून दिसून येत आहे. आमदार शिवाजी कर्डिले यांनीही कारखाना पुन्हा सुरू करण्यासाठी संचालक मंडळाला दिलेल्या कर्जाचं पुनर्गठन आणि यासाठी जिल्हा बँकेच्या संचालक मंडळासमोर प्रस्ताव ठेवून कारखाना सुरू करण्याचा दिलेला शब्द सत्यात उतरण्याच्या हालचालींना आता वेग येणार असल्याचं चित्र जप्तीच्या कारवाईनं समोर दिसतंय. कारखाना जप्तीची औपचारिक बाब आज जिल्हा बँकेनं पूर्ण करत बँकेच्या ताब्यात तारण असलेल्या स्थावर मालमत्ता आणि मशिनरी यावर कब्जा केला. जप्ती प्रक्रियेवेळी कारखाना अध्यक्ष उदयसिंह पाटील आणि संचालक मंडळ, तालुका दंडाधिकारी अनिल दौंडे, जिल्हा बँकेचे वसुली अधिकारी सिद्धार्थ वाघमारे, बाळासाहेब भोसले, के बी भिंगारकर, तालुका प्रभारी मच्छिंद्र तनपुरे, कायदेशीर सल्लागार वाय ए लवटे, महसूलचे मंडलाधिकारी बकरे, कामगार तलाठी जालिंदर पाखरे, कारखाना सभासद कामगार सर्वश्री अशोक नगरे, भारत पेरणे, दत्तात्रय घोलप, नामदेव ढसाळ, कारखान्याचे कार्यकारी संचालक दत्तात्रय मरकड आदी उपस्थित होते.